शेवगाव तालुक्यात ढोरा, नांदणी, वडुले, वाघोली नदी नाल्याला महापूर आलाय. शेवगाव येथील पाथर्डी नेवासा रोडवर पाणी झालंय. शेवगाव येथे तहसील कार्यालयासमोर खालील गाळ्यात चार ते पाच फूट पाणी आल्याने सद्गुरू कॉम्प्युटर मल्टी सर्व्हिसेस या ठिकाणी पाणी आल्याने पन्नास ते साठ हजार रुपयांच्या कॉम्प्युटरचे अनेक साधनांचे नुकसान झालेले आहे. खंडोबा नगर येथे प्रदीप आव्हाड यांच्या घरात पाणी आल्याने घरांची पडझड झाली आहे. पाथर्डी रोडवरील रस्त्यावर मोठे गुलमोहराचे झाड तुटून पडलंय. भगूर बस स्टॉप पासून शेवगावातील लकी हॉटेलपर्यंत सर्वत्र पाणीच पाणी झालंय. मस्के वस्ती तसेच शीतल पुरनाळे यांच्या घरामध्ये पाणी गेल्याने नुकसान झालंय. वडुले वाघोली येथील शेतातील पीक जमीनदोस्त झाले आहे. तेथील मस्जिद धोक्याच्या इशाऱ्याची सूचना देत आहे. ढोरा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. एनडीआरएफची टीम तैनात केली आहे. शेवगाव एसटी आगाराच्या बसेस बंद ठेवण्यात आल्यात. आपली वाहने पाण्यात घालू नका, नदीकाठच्या लोकांनी दूर जावे यासाठी प्रशासन वारंवार सूचना देत आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुरेश पाटील, शेवगाव.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.